साईडला व्हा. फोडला वाय ढोल. व्हिडिओ काढलाय मी, ह्याच्यात कळल कोणी फोडलाय ते, टेन्शन नाही घ्यायचं.
फोडलाय ना आता.
अरे काय काय करत होती नक्की? बारकी बारकी साईडला व्हा, साईडला बारकी व्हा. निखिल, मोठी मोठी पोरं जावा उचलणार आहे, बारकी नको. मोरया मोरया. ए तिला घे, तिला घे, तिला घे. मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मूर्ती.
मोरया.
1, 2, 3, 4.
तिचा जय जयकार.
बाप्पा बाप्पा अरे गणपती बाप्पा अरे गणपती बाप्पा.
मोरया मोरया. मोरया.
अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा.
एक, दोन, तीन, चार. अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा.
सगळी उभं राहा की तिथं. हा, ठेवा की तिथं सगळी उभं राहा. बारकी बारकी खाली बसा, मोठी उभी राहा तिथं. आत्ता आत्ता आत्ता. असं दाबायचं, हे आकडं जाते.
हो, तीच पण.
हे बघ, या गाण्याने कसा आ केलंय.
अरे तिकडे बघा ना, तिकडे व्हिडिओ चालू आहे, माझ्याकडे बघा सगळ्यांनी. नीट बघा इकडं आता. ए निलिया, तुला कळलं ना वय मराठीत?
ओके.
आला का?